जालन्यात अंशतः अनुदानित शिक्षकांनी केला आत्मदहनाचा प्रयत्न. आंदोलक शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर डिझेल घेऊन केला आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. जालन्यात आज अंशतः विनाअनुदानित शिक्षकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलकांच्या हातातून डिझेल can हिसकावल्यानं मोठा अनर्थ टळलाय. विना अनुदानित शिक्षकांनी अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याबरोबरच आपल्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. यावेळी काही शिक्षकांनी अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असून आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या चार शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
अ, सर, आज जिल्ह्यातील अंशतः अनुदानित जे शिक्षक आहेत त्यांनी विविध मागण्यांसाठी अ, पायी मोर्चा देखील काढला आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. प्रमुख काय मागण्या आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिले?
सर, प्रमुख अशी मागणी आहे की इलेक्शनच्या अगोदर आमचं अनुदान दिलं असं जाहीर केलं. आझाद मैदानावर आमचे शिक्षक जमले होते. आदरणीय अ, तेव्हाचे तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी सगळ्या शिक्षकांना स्वतः पेढे वाटून घरी जायला सांगितलं, तुमचं अनुदान झालेलं आहे, तुमचं काम झालेलं आहे आणि पुन्हा अनुदान तुम्हाला आझाद मैदानावर येण्याची कुठलीही गोष्ट वेळ पडणार नाही. पण ते तेवढं अनुदानाची तरतूद करून सुद्धा सध्या गव्हर्नमेंट जे आहे ते अर्थमंत्री जे सगळ्या शिक्षकांचा जो रोष आहे तो अ, माननीय अर्थमंत्र्यावरती आहे. अर्थमंत्र्यांनी अ, त्वरित अ, अनुदानाची तरतूद करावी व शिक्षकांना या महिन्यापासून वाढीव वेतन अ, अनुदान देण्याचं आमची कळकळीची विनंती आहे. शिक्षक शाळा सोडून बर ब- लखलखत्या उन्हामध्ये इथं येऊन थांबलेला आहे. अ, आमच्या मुस्लिम बांधवांना रोजा आहे. रोजाचे काही अ, त्या उपासाच्या ह्याच्यामध्ये काही महिला भगिनी आहेत, काही पुरुष आहेत. माझे सहकारी एक मित्र पठाण सर आहेत, त्यांना रोजा असताना त्यांना आम्ही इथं घेऊन आलेलो आहेत. आणि या परिस्थितीमध्ये जर शिक्षकांची ही हाल अपेक्षा अ, सरकार पाहत असेल तर हा शिक्षकांचा अंत अ, अंत पाहिल आणि यानंतर आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. यापेक्षा आम्हाला संविधानिक मार्ग संपलेला आहे आणि याच्यानंतर आमचा असंविधानिक मार्ग सुरू होईल याची दक्षता सरकारने घ्यावी आणि याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची आहे.
प्रशासनाने काय आश्वासन दिलं? शिंदे सरकारच्या काळामध्ये नेमकी काय निर्णय घेण्यात आलेला होता आणि तिची अंमलबजावणी झाली नाही असा तुमचा आरोप आहे का?
शिंदे सरकारच्या काळामध्ये अनुदान अ, दिलं होतं, तरतूद केली होती, जी आर काढलेला होता, पण त्या जी आरची अंमलबजावणी सध्या गव्हर्नमेंट करत नाहीये. ही आमची एक मा- मागणी आहे. अ, त्यानंतर सध्या आम्हाला जे शासना प्रशासनाकडून जो आश्वासन मिळालं आहे की आम्ही लवकरात लवकर तुमचं अ, निवेदन वर पाठवण्याचा प्रयत्न करू, पण मला असं वाटतं की अ, हे निवेदन सगळे तिथं एक ढीग म्हणून पडणार आहे, पण याच्याकडे कुठेही सरकार दखल घेण्याचा प्रयत्न करत नाहीये. तर ही आमची शेवटची विनंती आहे सरकारला की तुम्ही आम्हाला संविधानिक मार्गापासून असंविधानिक मार्गाकडे जाण्यापासून रोखावं आणि आमचा अनुदान टप्पा अ, याच क्षणी मंजूर करावा, अन्यथा आम्हाला उद्यापासून हे आंदोलन कडक करणार करावंच लागेल. याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाहीये. आम्ही अ, आमच्या म, अ, घरगुती गरजा भागवायच्या का शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं, शाळेत जाऊन वर्गात विद्यार्थ्याला शिकवायचं का घरी जाऊन किराण्याची तरतूद करायची का ते तजबीज करायची, हा मोठा प्रश्न आहे. वीस वीस टक्के अनुदानावर आमचे शिक्षक अठरा अठरा वर्षापासून काम करतायत. म्हणजे शिस- शासनाला इथं लाज वाटली पाहिजे की शासनाला आम्हाला असं म्हणायची वेळ असते की शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का नाही. हीच वेळ आम्हाला आता आनंद आमच्या सव आनंदानात अ, आमच्या या संघटनेच्या वतीनं आम्ही विचारत आहोत.
तुमचं नाव?
माझं नाव प्राध्यापक रावसाहेब कांगणे, वाट जालना.